मस्त असं थंडीना दिनमा म्हणे बनाडा वंजारी खुडा. तर हा जो वंजारी खुडा आहे ना तो हिरवी मिरचीसना बनाडेले म्हणे 8 ते 10 दिवस सहज फ्रीजमा टिकस. तर मस्त हिवाळा आहे त्यांना ना सगळ्या भाजी पण चव देतीस आणि तसंच खुडा पण एकदम भारी चव देस. तर हा जो खुडा आहे ना तो एकदम सोपी पद्धतमध्ये काढले म्हणे. हा खुडा म्हणे कसा करा, चला ते आपण रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार मंडळी, कसं आहेत सगळा मजा म्हणा. तर आज बनवतो आपण मस्त असा वंजारी खुडा. तर हा जो वंजारी खुडा आहे ना कोणी कोणी लाल मिरचीसना बनावस, पण मी हिरवी मिरचीसना करनो. हिरवी मिरचीसना बी ना खावाला एकदम टेस्टी लागस. तर मी खुडासाठी आठवलेले 10 ते 12 हिरवी मिरची तेसले ना भुजलेले मी तावावर. परत आठे 10-12 लसूणच्या पाकड्या आणि कोथिंबीरच्या काड्या ज्या नाजूक काड्या राहतीस ना बारीकवाल्या त्या काड्या मी दिलेल्या आहेत. आता यसले ना मी एनमाच ठेचले जाडं मोठं मिरची लसूण आणि कोथिंबीरले मस्त असं जाडसर आपण ठेचलो. तुम्हाला जर मोठा खलबत्ता मुसवी ना त्यांना पण ठेचा ना तरी पण चाली. ठेचाला ना मस्त असं जाडसर ठेचली. तर एनमा ना नमक टाकेल नाही मी. नमक टाकामुळे काय होत माहिती का, ठेचाला एकदम पाणी सुटी जास. जर तुमले नमक नुसतं असंच ठेचा जर करणार ना तर मिरचीसला एकदम थंड होऊ द्यावा ना आणि तवय नमक टाकीचं नाही त्याला अजून एकदा कालायचं नाही कुटी लेवानं. तर हा होई घ्या ठेचा रेडी. तर आता त्यांसाठी वंजारी खुडासाठी आपल्याला लागी आता एक कांदा, मोठा कांदा मी चिरलेले बारीक, एक टोमॅटो आणि थोडंसं बेसन पीठ. हाय जे बेसन पीठ आहे ना ते मी भुजलेले तावावर कोरडंच बिना तेलनं. तर मी आठे ना लोखंडी कढई हे गॅसवर तपाडायला ठेवली दे. आता कढईला ना म्हणजे तेल ना आपण थोडंसं तपू देऊ. तेल जे ना ते तपी घेते मग टाकू जाते आपण कांदा.
कांदा आहे ना तुम्ही तुम्हाला आवडीनुसार कमी जास्त टाकू शकतास. तर तुम्हाला जेवढा पण खुडा करणार ना तेवढा कांदा आणि टमाटो लिहिला ना. तर मी आठे ना 2-3 धाकला धाकला कांदा या चिरलेले आहेत आणि त्याचे थोडासा जाडसर कट करलेले, जास्त बारीक पण कट करले नाही. तेसले आता ना मी 2 ते 3 मिनटं आहे ना तेलमा चांगलं फ्राय होऊ देस, जेणेकरून तेच नावाला जो कच्चापणा आहे ना तो चालणे जायला पाहिजे. देखा तेल माहीत ना नरम होई आपला कांदा. आता लगेचच तेलमा टाकू आपण टमाटा. तर टमाटा टाकानंतर लगेचच नमक टाकू, जेणेकरून ना आपला टमाटा जे आहेत ना ते लवकर शिजायला पाहिजे. कांदा टमाटासमुळे काय होईस माहिती का, आपल्या ज्या खुडाले ना ते एकदम भारी टेस्ट येस आणि जो तिखापणा रास ना मिरचीस ना तो पण कमी होई जास, जास्त काही नाही पूर्ण पण कमी होई जास. त्यामुळे ना कांदा टोमॅटो हा जरा खुडाले एकदम मेन वस्तू इथे. तर तुम्हाला जर हिरवी मिरची होणार नाही ना तर तुम्ही लाल मिरचीना पण खुडा करू शकतास. आता ना कांदा टमाटोला ना चांगलं मिक्स करलं होतं आपण, जेणेकरून आपलं जे टमाटा आहे ना ते आपण चांगलं शिजायला पाहिजे. गॅसचा जो फ्लेम आहे ना तो मीडियमच राहू द्यावा ना, जास्त पुलाव गॅसना फ्लेम करा नाही. टमाटा देखा आपल्याला थोडासा नरम होई गेला ते त्यांना टाकस मी लगेच खुडा, जो म्हणे खुडा कुठला ना तो खुडा टाकल्यास आणि त्याला ना पहिले 1-2 मिनटं मी असंच कलचायलेस. इथला टेस्ट लागस ना खुडा, तर मजाक नाही सांगस, तुम्ही एकदा नक्की बनाडा, खूपच भारी लागस. पोरे पण एकदम आवडीसन खाऊ शकतस, कारण की बिलकुल तिखट लागत नाही हाऊ आणि स्वादिष्ट पण भरपूर लागस. आता हिवाळा दिन ना तर सगळं स्वादिष्ट लागस, म्हणजेच भाजीपाला वगैरे सगळं.
आपलं चांगलं मिक्स होई त्यांना ना थोडासा गूळ टाकस मी. तुम्ही गुळ न वाटणं साखर पण टाकना तरी पण चाली, आवडच होईल टाका ना. थोडीशी खटी म्हणजे थोडीशी तिखट आणि गोड टेस्ट जी ना खुडानी ते एकदम भारी लागस. तर आता लगेचच टाक देस मी गूळ टाकानंतर बेसन पीठ जे मी तावावर भुजलीन तर ते. आणि आता टाकूत आपण थोडंसं नमक, चवीपुरता नमक. मी टमाटासना मी नमक टाकलं होतं त्यामुळे मी नमक एकदम थोडंसं टाकू. आता बेसन पीठ टाकीस नाही ना चांगलं मिक्स करलो. जवळ 5 मिनटं मी परतायले जाते, गॅस करा मी बंद.
हा होई गया मस्त आपला वंजारी खुडा तयार. दिसाले पण कितला भारी दिसरा ना आणि खावाले पण एकदम स्वादिष्ट लागस. तर अशाच म्हणे स्वादिष्ट रेसिपी देखासाठी मन चॅनलले लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून मी ज्या व्हिडिओ टाकसू त्यांना नोटिफिकेशन तुम्हापर्यंत यायला पाहिजे. चला मग म्हणा पूर्ण व्हिडिओ देखाबद्दल धन्यवाद.